M I D C Chunchale police चौकी हद्दीत घरफोडी करणाऱ्या इसमाची माहिती विश्वासू खबऱ्यामार्फत पोलीस शिपाई किरण सोनवणे यांना मिळाली. सदर माहितीची तांत्रिक तसंच मानवीय संसाधनाच्या आधारे शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्याकामी प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर रामा कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप रामदास पवार, पोलीस नाईक समाधान शिवाजी चव्हाण, पोलीस शिपाई सुरेश रामू जाधव, अर्जुन कारभारी कांदळकर, दिनेश मधुकर नेहे, अनिल नाना कुराडे, जनार्दन लक्ष्मण ढाकणे, किरण निवृत्ती सोनवणे, श्रीहरी पांडुरंग बिराजदार यांची टीम तयार करून तपास करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच पथकानं कौशल्यपूर्ण तपास करून यातील परिसरात वास्तव्यास असल्याचं निष्पन्न करून त्या सदर ठिकाणी जाऊन ताब्यात घेतलंय. या आरोपीकडे कसून तपास केला असता त्यानं M I D C police चौकी हद्दीतील मागील सहा महिन्यात तो तसंच त्याच्या इतर साथीदारांसह सात ठिकाणी बंद घरं तसंच कंपन्यांमध्ये बेकायदेशीर प्रवेश करून एकूण पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचं सोनं, चांदी तसंच इतर धातूंची चोरी केली. या आरोपींकडून एकूण पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
मॅडम, अ, किती घरफोड्या झाल्या होत्या, कसं तपास लागलेला आहे?
M I D C Chunchale अंतर्गत अ, घरफोड्या दाखल झाल्या होत्या. त्याच्यासाठी आम्ही टीम तयार केली होती. P I Karande, P S I जा पवार आणि इतर टीम यांच्या अंतर्गत आम्ही टीम तयार केली होती. त्या टीमनी सात घरफोड्या ओपन केलेल्या आहेत आणि जवळजवळ पाच लाख बावीस हजाराचा मुद्देमाल ह्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील संदर्भातली कारवाईची माहिती हे आमचे आयो म्हणजे तपास अधिकारी पी एस आय पवार आपल्याला देतील.
अ, नाशिक शहरामध्ये वारंवार व- होणाऱ्या घरफोड्या ओपन करण्याबाबत अ, माननीय पोलीस आयुक्त सो माननीय अ, परिमंडळ अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मॅडम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अ, अंबड विभाग यांनी वेळोवेळी अ, आम्हाला अ, उभ उघड करण्याबाबत आदेश केले होते. त्यानंतर आंब Ambad M I D C police चौकीचे police निरीक्षक अ, मनोहर कारंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, गुन्हा नोंद क्रमांक सातशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस, भादवी कलम चारशे चोपन्न, सत्तावन्न, तीनशे ऐंशी या गुन्ह्याचा तपास करत असताना दो म- नाशिक शहरामध्ये अ, रेकॉर्डवरील काही आरोपी पुणे येथे राहून रात्रीच्या वेळी येऊन घरफोडी करून परत जात असल्याबाबत गोपनीय माहिती अ, पोलीस अंमलदार किरण सोनवणे यांना म- प्राप्त झाली होती. त्या आधारे आम्ही अ, त्यांना अ, ताब्यात ताब्यात घेऊन त्यांच्याकडं सखोल तपास करून अ, एकूण नाशिक शहर अंबड पोलीस स्टेशन हद्दीत सात घरफोड्या केल्याचे निष्पन्न करून अ, मुद्देमाल, सोन्याचा आणि चांदीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
अजून काही गुन्हे उघडकीस यायची शक्यता आहे?
अ, त्यातला एक आरोपी फरार आहे. तो आल्यानंतर आणखी काही घरफोड्या होण्याची शक्यता आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर रामा कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप रामदास पवार, पोलीस नाईक समाधान शिवाजी चव्हाण, पोलीस शिपाई सुरेश रामू जाधव, अर्जुन कारभारी कांदळकर, दिनेश मधुकर नेहे, अनिल नाना कुराडे, जनार्दन लक्ष्मण ढाकणे, किरण निवृत्ती सोनवणे, श्रीहरी पांडुरंग बिराजदार यांनी पार पाडली. News bureau, news today, Nashik.